बैलपोळा. भारत हा शेतीप्रधान देश आहे. आपल्या शेतकऱ्याच्या आयुष्यात बैलाचे विशेष महत्त्व आहे. शेतकरी ज्या बैलाच्या जोरावर आपल्या शेतीचे काम करतो, त्याच बैलाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा करतात. बैलपोळा हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या भागात मोठ्या उत्साहाने साजरा होतो. हा सण श्रावण महिन्यात येतो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना आंघोळ घालतो, त्यांना तेल लावतो, शृंगार करतो. बैलांना हार, फुले, मोत्यांच्या माळा, रंगबिरंगी कपडे व गोंड्यांनी सजवले जाते. त्यांच्या शिंगांना चमकदार रंग लावले जातात. बैलांना नवीन दोर, मोकळा गोड चारा दिला जातो. या दिवशी बैलांची पूजा केली जाते. त्यांना हळद कुंकू वाहून आरती केली जाते. गावी बैलांची मिरवणूक काढली जाते. गावी बैलांची मिरवणूक काढली जाते. ढोल ताशांच्या गजरात सजवलेले बैल पाहून गावकरी आनंदित होतात. शेतकरी आपल्या मेहनतीचा आणि बैलांच्या कष्टाचा गौरव म्हणून हा दिवस साजरा करतो. बैलपोळा हा केवळ सण नसून शेतकऱ्याच्या आयुष्यातील कृतज्ञतेचा दिवस आहे. बैलाशिवाय शेतीचे काम अशक्य आहे. म्हणूनच हा दिवस बैलांच्या सन्मानाचा असतो. शेतकरी आणि बैल यांचे नाते अतूट आहे. बैलाशिवाय शेती नाही, शेतीशिवाय अन्न नाही. अशा या बैलपोळा सणामुळे आपल्या संस्कृतीत निसर्ग, जनावरं आणि माणूस यांचं नातं जपलं जातं. हा सण आपल्याला श्रमाचे आणि कृतज्ञतेचे महत्त्व शिकवतो. म्हणूनच बैलपोळा हा शेतकऱ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. धन्यवाद.